श्री परमात्मने नमः. अथ षोडशोऽध्यायः. अध्याय सोळावा. योगेश्वर भगवान श्रीकृष्णांची एखाद्या विषयावर भाष्य करण्याची एक विशिष्ट शैली आहे. विशिष्ट पद्धत आहे. प्रथम ते त्या विषयाच्या वैशिष्ट्यांचा उल्लेख करतात की ज्यामुळे लोक त्या विषयाकडे आकर्षित होतील. त्यातील त्यानंतर त्या विषयाचे ते विवरण करतात. उदाहरणार्थ कर्म हा विषय घ्या. त्यांनी दुसऱ्या अध्यायातच अर्जुनाला कर्म करण्याची प्रेरणा दिली. त्यात कर्म करण्याला प्रोत्साहित केले. तिसऱ्या अध्यायात त्यांनी अर्जुनास निर्धारित कर्म करायला सांगितले व निर्धारित कर्म म्हणजे काय ते स्पष्ट करताना सांगितले की यज्ञाची प्रक्रिया म्हणजेच निर्धारित कर्म होय. परंतु तेथे यज्ञाचे स्वरूप न सांगता प्रथम तो यज्ञ कोठून आला आणि तो मनुष्याला काय देतो ते सांगितले. पुढे चौथ्या अध्यायात तेरा व चौदा विधी सांगून यज्ञाचे स्वरूप स्पष्ट केले व सांगितले की हा यज्ञाविधी म्हणजेच कर्म होय. येथे कर्माचे स्वरूप पूर्णपणे स्पष्ट केले. कर्माचा शुद्ध अर्थ आहे योगचिंतन, आराधना व हे कर्म मनाच्या व इंद्रियांच्या क्रियांनी संपन्न होते. त्याचप्रमाणे नवव्या अध्यायात त्यांनी दैवी व आसुरी संपत्तीवर भाष्य केले आहे. त्यांचे वैशिष्ट्य सांगताना ते म्हणाले की अर्जुना, आसुरी स्वभावाचे लोक मला तुच्छ लेखतात. मीसुद्धा मनुष्य शरीराचा आधार घेतलेला आहे, कारण मनुष्य शरीरामध्येच मला ही स्थिती प्राप्त झाली आहे. परंतु आसुरी स्वभावाचे मूढ लोक मला भजत नाहीत. दैवी संपदेने युक्त असणारे भक्तजन अनन्य श्रद्धेने माझी उपासना करतात. तथापि दैवी व आसुरी या दोन्ही संपदांचे स्वरूप, त्यांची रचना याबाबत त्यांनी अद्याप चर्चा केलेली नाही. येथे सोळाव्या अध्यायामध्ये त्या दोन्ही संपदांचे स्वरूप स्पष्ट केले आहे. प्रथम त्यांनी दैवी संपदेचे लक्षण सांगितले आहे. श्री भगवानुवाच. अभयं सत्त्व संशुद्धिर्ध्यानयोग व्यवस्थितिः ज्ञानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम्. निर्भयता, अंतःकरणाची शुद्धता म्हणजेच सात्विकता, तत्त्वज्ञानासाठी ध्यानात दृढ स्थिती किंवा निरंतर निष्ठा, सर्वस्वाचे समर्पण, इंद्रियांचा निग्रह, यज्ञाचे आचरण जसे स्वतः श्रीकृष्णांनी चौथ्या अध्यायात सांगितले होते. चौथ्या अध्यायात सांगितले होते. संयमाग्नीमध्ये हवन, इंद्रियाग्नीमध्ये हवन, प्राण अपमान हवन आणि शेवटी ज्ञानेंद्रियांमध्ये हवन. अर्थात आराधनेची प्रक्रिया ही केवळ मन व इंद्रियांच्या अंतरंगातील क्रियेने संपन्न होते. तीळ, जव, वेदी इत्यादी सामग्रीने होणाऱ्या यज्ञाचा गीतेक्त यज्ञाशी काही संबंध नाही. श्रीकृष्णांनी अशा कोणत्याही कर्मकांडाला यज्ञ म्हटले नाही. स्वाध्याय अर्थात स्वरूपाकडे नेणारे अध्यापन, तप अर्थात मनसहित इंद्रियांना इष्टानुरूप बनविणे, तसेच आर्जवम शरीर आणि इंद्रियांसहित अंतःकरणाची सरळता, अहिंसा, सत्य, क्रोधत्याग, शांतिपैशुनम दया भूतेर्लोलुपत्वमार्दवहीर्चपलम्. अहिंसा म्हणजेच आत्म्यांचा उद्धार. आत्म्याच्या अधोगतीकडे नेणे म्हणजेच हिंसा होय. श्रीकृष्ण म्हणतात, जर ही समाधानपूर्वक कर्मांमध्ये निमग्न राहिलो नाही तर संपूर्ण प्रजेचा हननकर्ता आणि वर्णसंकरकर्ता ठरेल. परमात्मा हाच आत्म्यांचा शुद्ध वर्ण आहे. आत्म्यांच्या प्रकृतींमध्ये भटकणे म्हणजेच वर्णसंकर होय. हीच हिंसा होय आणि आत्म्यांचा उद्धार म्हणजेच अहिंसा होय. सत्य. सत्य म्हणजेच यथार्थ आणि प्रिय भाषण नव्हे. आपण जेथे म्हणतो की हे वस्त्र माझे आहे, तेव्हा ते खरे खरे आपले असते का? जर शरीरच आपले नाही, ते नश्वर आहे, तर मग त्या शरीराचे आच्छादणारे वस्त्र आपले आहे असे कसे म्हणता येईल? वास्तविक सत्य म्हणजे काय हे योगेश्वरांनी स्वतः सांगितले आहे की अर्जुना, सत्य वस्तूंना तिन्ही काळात अभाव नसतो. आत्मा हेच सत्य आहे. तेच परमसत्य आहे. या सत्यावरच सतत लक्ष केंद्रित करणे, क्रोधाचा अभाव, सर्वस्वाचे समर्पण, शुभाशुभ कर्मफलांचा त्याग, चित्ताचे निरंतर स्थैर्य, चित्ताच्या चंचलतेचा अभाव, लक्ष्याच्या विपरीत असणारे निग्रह, कृत्य न करणे, सर्व प्राणिमात्रांच्या ठिकाणी दयाभाव, इंद्रियांचा विषयांशी संयोग, इतरांचे झाल्यानंतरही त्यामध्ये आसक्त न होणे, कोमलता, लक्ष्यापासून विमुख झाल्यावर लाज वाटणे, निरर्थक चेष्टांचा क्रियांचा अभाव तसेच. तेजः क्षमा धृतिः शौचमद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदं दैवीमभिजातस्य भारत. तेज हे एकमात्र ईश्वरच असते. त्या तेजाने तो कार्य करीत असतो. महात्मा बुद्धांची दृष्टी अंगुलीमालावर पडताच त्यांच्या विचारांमध्ये बदल झाला व त्यांचे कल्याण झाले. हा महात्मा बुद्धांच्या ठायी असलेल्या तेजाचा परिणाम होता. क्षमा, धैर्य, शुद्धता, पवित्र मनात शत्रुत्वाची भावना नसणे, अभिमान नसणे ही सर्व दैवी संपदेची लक्षणे आहे. या प्रकारे दैवी संपदेची सव्वीस लक्षणे सांगितली आहे. ही सर्व लक्षणे योगसाधनेत परिपक्व असणाऱ्या पुरुषांमध्ये दिसून येतात. हे अर्जुना, आंशिक रूपाने ती तुझ्यामध्येही निश्चितपणे आहे. तसेच आसुरी संपदेने युक्त असणाऱ्या मनुष्याला सुद्धा कल्याणाचा अधिकार असतो. आता आसुरी संपदेची प्रमुख लक्षणे सांगताना ते म्हणतात, दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम्. हे पार्था, दांभिकपणा, घमंड, अभिमान, क्रोध, कठोर वाणी आणि अज्ञान ही सर्व आसुरी संपदेने युक्त असणाऱ्या पुरुषांची लक्षणे आहे. या दोन्ही संपदांचे कार्य काय असते? दैवी संपदि मोक्षाय निबंधायासुरी मता.
मा शुच संपदं दैवीमभिजातोऽसि पाण्डव. या दोन प्रकारच्या संपदांमधील दैवी संपदा विमोक्षाय मोक्षाला कारण होते आणि आसुरी संपदा बंधनाला कारण होते असे समजले जाते. हे अर्जुना, तू दैवी संपदेच्या गुणांनी युक्त आहे. तेव्हा तू शोक करू नकोस. तुला मोक्षप्राप्ती होईल अर्थात तू मला प्राप्त होशील. या संपदाला वास कोठे असतो? द्वैभूतः सर्गो लोकोऽस्मिन् दैव आसुर एव च दैवो विस्तरशः प्रोक्तः आसुरः पार्थ मे शृणु. हे अर्जुना, या लोकी प्राण्यांचा स्वभाव दोन प्रकारचे असते. एक देवांसारखा सद्गुणी दैवी संपदेने युक्त असणारा व दुसरा असुरांसारखा म्हणजेच आसुरी गुणांचा युक्त असणारा. जेव्हा हृदयात दैवी संपदा कार्यान्वित असते तेव्हा तो मनुष्य देवता असतो आणि जेव्हा मनुष्याच्या हृदयात आसुरी संपदेचे प्रारब्ध होते तेव्हा तो मनुष्य असुर असतो. सृष्टीमध्ये मनुष्याच्या या दोनच जाती असतात, मग तो अरब देशात जन्माला येवो की ऑस्ट्रेलियात जन्माला येवो. आतापर्यंत दैवी संपत्तीने युक्त असणाऱ्या लोकांचे स्वभाव विस्ताराने सांगितला. आता आसुरांचा स्वभाव माझ्याकडून श्रवण कर. प्रवृत्तिश्च निवृत्तिश्च जनाश्च विदुरासुराः. न शौचं नापि चाचारो न सत्यं तेषु विद्यते. हे अर्जुना, आसुरी स्वभावाचे लोक कार्यक्रम म्हणजेच कर्तव्य कर्मात प्रवृत्त होते आणि अकर्तव्य कर्मापासून निवृत्त होते जाणत नाहीत. त्यामुळे त्यांच्यामध्ये पवित्र सदाचरण व सत्याबद्दल आस्था नसते. मग त्या पुरुषांचे विचार कसे असतात? असत्यमप्रतिष्ठते जगदाहुर्नश्वरम् अपरस्परसंभूतं किमन्यत्कामहेतुकम्. हे आसुरी प्रवृत्तीचे लोक म्हणतात की हे जग आश्रयरहित निराधार आहे. हे असत्य आहे, ईश्वररहित आहे म्हणजेच पुरुषांच्या परस्पर संयोगातून आपोआप निर्माण झाले आहे म्हणून ते फक्त भोग भोगण्यासाठी आहे. याशिवाय या जगात दुसरे काय आहे? एतां दृष्टिमवष्टभ्य नष्टात्मानो लब्धबुद्धयः प्रभवन्त्यघकर्माणः क्षयाय जगतो हिताः. अशा मिथ्या दृष्टिकोनाचा अवलंब केल्याने त्यांचे ज्ञान नष्ट झाले आहे. ते अल्पबुद्धी, क्रूरकर्मी, अपकारी, पातकी लोक जगताच्या विनाशासाठीच उत्पन्न होतात. कामनामाश्रित्य दुष्पूरं दंभमानमदान्विताः मोहाद्गृहीतास्तद्विग्रहा न प्रवर्तन्ते शुचिव्रताः. दांभिकता, अहंपणा व उन्मत्तपणा यांनी युक्त असलेले लोक कधीही तृप्त न होणाऱ्या कामनांचा आश्रय घेऊन कामनांचा आश्रय घेऊन अज्ञानामुळे चुकीचे विचार, सिद्धांत मनात योजून अशुभ तसेच भ्रष्ट व्रते करण्यास प्रवृत्त होतात. ते व्रत करतात पण ते भ्रष्ट असतात.
चिन्तामपरिमेयाश्च प्रलयान्तामुपाश्रिताः। कामोपभोगपरमा एतावदिति निश्चिताः. ते अंतिम श्वासापर्यंत अनंत चिंता वाहत जगतात आणि विशेष भोगांमध्ये तत्पर असणारे ते जीवनात तोच एकमेव आनंद आहे असे मानतात. त्यांना असे वाटते की जमेल तितका भोगसंग्रह करावा, कामोपभोग हेच अंतिम साध्य आहे, त्याच्या पुढे काहीही नाही. आशापाशतैर्बद्ध्वा कामक्रोधपरायणाः ईहन्ते कामभोगार्थमन्यायेनार्थसंचयान्. अशा रूपी शेकडो फासांनी एका फासाने लोक मरून जातात. येथे शेकडो फासांनी बांधले गेलेले, काम क्रोध परायण असलेले ते लोक विषयभोगांच्या पूर्तीसाठी अन्यायाच्या मार्गाने पुष्कळ द्रव्यसंचय करण्याची हाव धरतात. धनाच्या लोभाने रात्रंदिवस ते असामाजिक कामेकरिता प्रवृत्त होतात. इदमद्य मया लब्धमिमं प्राप्स्ये मनोरथम्। इदमस्तीदमपि मे भविष्यति पुनर्धनम्. ते असा विचार करतात की आज मी इतके मिळवले आहे, आता माझे मनोरथ मी ताडीस नेईल. माझ्याजवळ आज इतके धन आहे, आणखीही एवढे धन मी मिळवेन. असौ मया हतः शत्रून्हनिष्ये चापरानपि। ईश्वरोऽहमहं भोगी सिद्धोऽहं बलवान्सुखी. ह्या शत्रूस आज मी ठार केले, आता दुसऱ्या शत्रूंनाही मी ठार करेन. मीच ईश्वर आहे, मीच ऐश्वर्य भोगणारा आहे, मीच सिद्धीने युक्त, बलवान आणि सुखी आहे. आढ्योऽभिजनवानस्मि को नोऽस्ति सदृशो मया। यज्ञे दास्यामि मोदिष्य इत्यज्ञानमोहिताः. मी मोठा धनवान आहे, मी कुलीन आहे, माझ्यासारखा दुसरा कोण आहे? मी यज्ञ करेल, मी दान करेल, मला आनंद होईल अशा प्रकारच्या अज्ञानाने ते मोहित झालेले असतात. पण यज्ञ, दान या गोष्टीही अज्ञानमूलक समजायच्या का? या प्रश्नांचे उत्तर योगेश्वरांनी पुढे सतराव्या अध्यायात दिले आहे. एवढेच नव्हे तर ते लोक अनेक भ्रांतींची, भ्रममूलक विचारांची शिकार बनलेले असतात. अशा लोकांविषयी योगेश्वर म्हणतात, अनेकचिन्तनविभ्रान्ता मोहजालसमावृताः। प्रजगत्कामभोगेषु पतन्ति नरकेषु च. अनेक प्रकारच्या कल्पनांनी चित्तभ्रमित झालेले, मोहरूपी जाळ्यात गुरफटलेले, विषयभोगात अत्यंत आसक्त असणारे व आसुरी वृत्तीचे लोक शेवटी अपवित्र अशा नरकात पडतात. पुढे श्रीकृष्णांनी स्वतः नरक म्हणजे काय ते सांगितले आहे. आत्मसंभाविताः स्तब्धा धनमानमदान्विताः। यजन्ते नाम यज्ञेन दंभेनाविधिपूर्वकम्. स्वतःला श्रेष्ठ असणारे, संपत्ती व मान यांच्या मदाने उन्मत्त झालेले हे अहंकारी लोक शास्त्रविधींचे अनुसरण न करता केवळ नावापुरते यज्ञांचे दांभिकतेने यजन करतात.
त्याला यज्ञ म्हणायचे का? नाही. ते खरे यज्ञ नव्हत, कारण या विधिपूर्वक नसतात. यज्ञाचा विधी योगेश्वर श्रीकृष्णांनी स्वतः सांगितला आहे. अध्याय तसेच अध्याय सहा, दहा, सतरा. अहंकारबलदर्पकामक्रोधसंशिता मां मत्परदेहेषु प्रद्विषन्तोऽभ्यसूयकाः. दुसऱ्यांची निंदा करणारे, अहंकार, सामर्थ्य, घमेंड, कामवासना आणि क्रोध या दुर्गुणांनी भरलेले ते लोक आपल्या स्वतःच्या व दुसऱ्यांच्या शरीरासाठी स्थित असणाऱ्या मज परमात्म्याचा द्वेष करतात. शास्त्रविधीने परमात्म्याचे स्मरण करणे हा यज्ञ आहे. जे हा विधी सोडून केवळ नावापुरता यज्ञ करतात किंवा यज्ञाच्या नावापुरता नावावर काही ना काही भलतेच करतात, ते आपल्या व दुसऱ्यांच्या शरीरात वास करणाऱ्या मज परमात्म्याचा द्वेष करणारे असतात. द्वेष व निंदा करीत राहणारे लोक तरीही तरून जातात का? वाचू शकतात का? यावर श्रीकृष्ण म्हणतात, नाही. तानहं द्विषतः कारांसरारेषु सारेषु नराधमान् क्षिपाम्यजस्रमशुभानासुरीष्वेव योनिषु. माझा द्वेष करणाऱ्या त्या चोर, पापी, क्रूरकर्मी नराधमांना मी या सृष्टीमधील आसुरी योनींमध्ये कायमचा ढकलून देतो. जे शास्त्रविधीला डावलून यजन करतात ते पापयोनी असतात. ते सर्वांमध्ये अधम असतात. अशा लोकांना क्रूरकर्मी असे म्हटले आहे. यांच्याशिवाय अन्य कोणी अधम नाहीत. मागे त्यांनी सांगितले होते की अशा अधमांना मी नरकात ढकलून देतो व येथे म्हटले आहे की त्यांना आसुरी योनींमध्ये ढकलून देतो. तात्पर्य, आसुरी योनी हाच नरक होय. सध्या बंदिवासातील यातनादेखील भयंकर असतात आणि येथे तर कायम आसुरी योनीत खितपत पडणे म्हणजे किती भयंकर आहे. म्हणूनच दैवी संपदा प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे. आसुरी योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि मामप्राप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम्. कौंतेय, हे मूर्ख लोक जन्मजन्मापर्यंत आसुरी योनीला प्राप्त होतात. ते मला प्राप्त होत नाहीत, तर आधीच्या पेक्षाही नीच योनीला प्राप्त होतात, अधम गतीला जातात, ज्याचे नाव नरक आहे. आता नरक कसा उत्पन्न होतो ते पहा. त्रिविधं नरकस्येदं द्वारनाशनमात्मनः. कामक्रोधस्तथा लोभस्तस्मादेतत्त्यजेत्. काम, क्रोध आणि लोभ असे तीन प्रकारचे नरकाचे मूळ द्वार आहे. ते आत्म्याचा नाश करणारे व त्याला अधोगतीला नेणारे आहे. म्हणून या तीन गोष्टींचा त्याग केला पाहिजे. त्यांचा त्याग करून काय लाभ? एतैर्विमुक्तः कौन्तेय तमोद्वारैस्त्रिभिर्नरः आचरन्नात्मनः श्रेयस्ततो याति परां गतिम्.
कौंतेय, नरकाच्या या तीन द्वारांपासून मुक्त झालेला पुरुष परमकल्याणासाठी आचरण करतो व त्यामुळे त्याला परमगती प्राप्त होते. अर्थात तो मला प्राप्त होतो. या तीन विरकांचा त्याग केल्यानंतरच मनुष्य नियतकर्म करू लागतो व परिणामी परमश्रेय प्राप्त करतो, त्याला श्रेष्ठ गती मिळते. यः शास्त्रविधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिमवाप्नोति न सुखं न परां गतिम्. जो पुरुष वरील शास्त्रोक्त विधीचा त्याग करून, अर्थात ते शास्त्र म्हणजे इति गुह्यतमं शास्त्रम्, गीता स्वयं एव पूर्ण शास्त्र आहे जे स्वतः श्रीकृष्णांनी सांगितले आहे, त्या शास्त्रात सांगितलेल्या विधींचा त्याग करून आपल्या इच्छेनुरूप म्हणजेच मन मानेल तसे वागतो, त्याला ना सिद्धी प्राप्त होते, ना सुख, ना परमगती. तस्माच्छास्त्रं प्रमाणं ते कार्याकार्यव्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुमिहार्हसि. यासाठी हे अर्जुना, कर्तव्य कोणते व अकर्तव्य कोणते, म्हणजेच मी काय करणे योग्य व काय करणे अयोग्य ही व्यवस्था जाणून घेण्यासाठी शास्त्र हेच तुला प्रमाण आहे. शास्त्रविधीमध्ये सांगितलेले नियतकर्म जाणून ते करणे हेच तुला योग्य आहे. तिसऱ्या अध्यायात योगेश्वर श्रीकृष्णांनी नियत कुरु कर्मत्व नियतकर्मावर भर दिला आहे आणि सांगितले की यज्ञप्रक्रिया हेच नियतकर्म आहे आणि हा यज्ञ म्हणजेच आराधनेचा विशिष्ट विधी आहे. या शास्त्रोक्त विधी मनाचा सर्वथा निग्रह करून साधकाला ब्रह्मामध्ये प्रवेश देववितो. येथे त्यांनी सांगितले की काम, क्रोध आणि लोभ हे नरकाचे तीन मुख्य दरवाजे आहे. या तीन विरकांचा त्याग केल्यानंतर कर्मांचा, नियतकर्मांचा आरंभ होतो. या कर्मांचे आचरण परमश्रेय व परमकल्याण देणारे असणे असते हे मी वारंवार सांगितले आहे. बाहेर पारंपरिक कर्मात जो जितका अधिक व्यस्त असतो तितका तो काम, क्रोध आणि लोभ यांमध्ये जास्त गुंतलेला असतो. काम, क्रोध आणि लोभ यांचा त्याग केल्यानंतरच कर्मामध्ये प्रवेश मिळतो व त्यानंतर आचरण होऊ लागते. जो मनुष्य शास्त्रविधींचा त्याग करून आपल्या इच्छेप्रमाणे आचरण करतो अशा मनुष्याला सुख, समृद्धी किंवा परमगती प्राप्त होते. कर्तव्य आणि अकर्तव्य यांच्या व्यवस्थेमध्ये शास्त्र हे एकमात्र प्रमाण आहे. तेव्हा शास्त्रविधीनुसार तू कर्म करणे उचित ठरेल आणि ते शास्त्र आहे गीता. निष्कर्ष. या अध्यायात आरंभी योगेश्वर श्रीकृष्णांनी दैवी संपदेचे विस्ताराने वर्णन केले आहे, ज्यामध्ये ध्यानात निमग्नता, सर्वस्वाचे समर्पण, अंतःकरणाचे पावित्र्य, इंद्रियांचा निग्रह, मनाची शांती, स्वरूपाचे स्मरण, देवविणारे अध्ययन, यज्ञासाठी प्रयत्न, मनासहित इंद्रियांना कष्टविणे, अक्रोध, चित्ताचे शांतिपूर्वक प्रवाहित राहणे इत्यादी सव्वीस लक्षणे सांगितली आहे. ही सर्व लक्षणे परमात्म्याच्या समीप पोहोचलेल्या, योगसाधनेत निरंतर प्रवृत्त असणाऱ्या साधकांमध्येच साधकांमध्येच दिसून येतात. अल्प प्रमाणात मात्र ही लक्षणे सर्वांमध्ये असतात. त्यानंतर त्यांनी आसुरी संपदेमध्ये दिसून येणारे काही विकार सांगितले, जसे अभिमान, दांभिकता, कठोरता, अज्ञान इत्यादी. शेवटी त्यांनी सांगितले की दैवी संपदा विमोक्षाय, पूर्ण निवृत्तीसाठी तसेच परमपदाच्या प्राप्तीसाठी असते, मोक्षप्राप्तीसाठी असते. तर आसुरी संपदा बंधनाकडे आणि अधोगतीकडे नेणारी असते. अर्जुना, तुझ्यामध्ये दैवी संपदेचे गुण असल्याने तू शोक करू नकोस. या संपदाचा वास कोठे असतो? यावर श्रीकृष्णांनी सांगितले की या लोकी माणसांचा स्वभाव दोन प्रकारचा असतो. एक देवतांसारखा आणि दुसरा असुरांसारखा. जेव्हा दैवी संपदेचे बाहुल्य असते तेव्हा तो मनुष्य देवासारखा असतो व आसुरी संपदेचे प्राबल्य वाढते तेव्हा तो मनुष्य असुरासारखा असतो. या सृष्टीमध्ये माणसाचा फक्त या दोनच जाती असतात. मग तो कुठेही जन्माला येवो किंवा त्याचे नाव काहीही असो, तो स्वतःला काहीही म्हणवून घेवो. त्यानंतर त्यांनी आसुरी स्वभावाच्या लोकांमध्ये असणारी लक्षणे विस्ताराने सांगितली आहे. आसुरी संपदेचे बाहुल्य असणारा पुरुष कर्तव्य कर्मामध्ये प्रवृत्त होते व अकर्तव्य कर्मांपासून निवृत्त होणे जाणत नाही. तो कर्मांमध्ये कधी प्रवृत्तच झालेला नसतो. त्यामुळे त्याच्यामध्ये सत्य प्रवृत्ती नसते. अंतःकरणातील पावित्र्य नसते व शुद्ध आचरणही नसते. त्यांच्या मते हे जग आश्रयरहित तसेच ईश्वराशिवाय आपोआप स्त्री-पुरुषांच्या संयोगापासून संपन्न होते. त्यांच्या मते हे जीवन फक्त भोग भोगण्यासाठी असते. यापलीकडे काही नाही. हा विचार कृष्णकाळातही होता व तो सदैव राहणार. केवळ चार्वाकानेच हा विचार मांडला होता असे नाही. जोपर्यंत जनमानसात दैवी आसुरी संपदेचा चढ-उतार असेल तोपर्यंत हा विचार राहील. श्रीकृष्ण म्हणतात की हे मंदबुद्धीचे क्रूरकर्मी पुरुष सर्वांचे अहित करण्यासाठीच या जगात निर्माण झालेले असतात. ते म्हणतात की मी ह्या शत्रूला ठार केले तर शत्रूलाही मारेन, त्या शत्रूलाही मारेल. या प्रकारे हे अर्जुना, काम-क्रोधाने युक्त असणारे ते पुरुष शत्रूंना मारत नाही. परंतु आपल्या या दुसऱ्यांच्या शरीरात स्थित असणाऱ्या परमात्म्याचा द्वेष करणारे असतात. मग अर्जुनाने प्रतिज्ञा करून जय ज्ञानेंद्रियांना मारले का? जर मारले तर तो आसुरी वृत्तीचा आहे, परमात्म्याचा द्वेष करणारा आहे. परंतु श्रीकृष्णांनी अर्जुनास सांगितले की तू दैवी गुणांनी युक्त आहेस, तेव्हा तू शोक करू नकोस. येथेच त्यांनी स्पष्ट केले की ईश्वराचा निवास सर्वांच्या हृदयात असतो. तेव्हा लक्षात ठेवावे की तुम्हाला सतत कुणीतरी पाहत असते व म्हणून शास्त्रनिर्दिष्ट क्रियेचेच आचरण केले पाहिजे, अन्यथा त्यांचा परिणाम भोगावा लागतो. योगेश्वर श्रीकृष्णांनी पुन्हा सांगितले आहे की आसुरी वृत्तीच्या क्रूर लोकांना मी नरकात फेकत असतो. नरकाचे स्वरूप सांगताना ते म्हणतात की वारंवार नीच अधम योनीत फेकले जाणे.
हाच नरक होय. काम, क्रोध आणि लोभ ही नरकाची तीन द्वारे आहे. या तीन विकारांवर आसुरी संपदा टिकून असते. या तीन गोष्टींचा त्याग केल्यानंतर मी वारंवार सांगितलेल्या कर्मांचा आरंभ होतो. तात्पर्य कर्म अशी कर्म अशी वस्तू आहे की जिचा आरंभ काम, क्रोध, लोभ यांना त्याग केल्यावरच होतो. जे जितके पारंपरिक व सामाजिक कार्यांमध्ये गुंतलेले असतात त्यांच्यामध्ये तितक्याच अधिक प्रमाणात काम, क्रोध, लोभ असतात. वास्तविक या तिन्ही गोष्टींचा त्याग केल्यानंतर परममध्ये प्रवेश देवविणाऱ्या निर्धारित कर्मांमध्ये प्रवेश मिळतो. यासाठी काय करावे, काय न करावे या कर्तव्य अकर्तव्याच्या व्यवस्थेमध्ये शस्त्र हेच प्रमाण आहे. कोणते शस्त्र? हे गीताशस्त्र. कर्मण्ये शास्त्रे विस्तरे. म्हणून या शास्त्रांनी निर्धारित केलेले विशिष्ट कर्म, यथार्थ कर्म तू कर. या अध्यायात योगेश्वर श्रीकृष्णांनी दैवी आणि आसुरी अशा दोन्ही संपदांचे विस्तारपूर्वक वर्णन केले आहे व त्यांचे स्थान मनुष्याचे हृदय आहे असे सांगितले व त्यांचे फळही सांगितले आहे. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे दैवासुरसंपद्विभागयोगो नाम षोडशोऽध्यायः. याप्रमाणे श्रीमद्भगवद्गीतारूपी उपनिषदातील ब्रह्मविद्येअंतर्गत योगशास्त्रातील श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील दैवासुरसंपद्विभाग योग नावाचा सोळावा अध्याय समाप्त झाला. इति श्रीमत्परमहंस परमानन्दस्य शिष्य स्वामी अडगडानंदकृते श्रीमद्भगवद्गीतायां यथार्थगीताभाष्ये दैवासुरसंपद्विभागयोगो नाम षोडशोऽध्यायः. अशा प्रकारे श्रीमद परमहंस परमानंदजीचे शिष्य स्वामी अडगडानंदकृत श्रीमद्भगवद्गीतेवरील भाष्य यथार्थ गीता यांमधील दैवासुर संपद्विभाग योग नावाचा सोळावा अध्याय समाप्त झाला आहे. हरिओम तत्सत.